दामिनी या पहिल्या दैनंदिन मालिकेतून प्रतीक्षा लोणकर यांना लोकप्रियता मिळाली. या मालिकेत त्यांनी साकारलेल्या तडफदार दामिनीचं सर्वत्र कौतुक झालं. मराठवाडा विद्यापीठातून नाट्यशास्त्राची पदवी घेतलेल्या प्रतीक्षा लोणकर यांनी प्रशांत दळवी यांच्याशी लग्न केलं. प्रशांत व प्रतीक्षा यांना रुंजी नावाची मुलगी आहे. बघा प्रतीक्षा यांचे नवरा आणि मुलीसोबतचे फोटो. प्रतीक्षा ह्या सोशल मीडियावर रुंजीसोबतचे फोटो शेअर करत असतात. प्रतीक्षा यांच्यासारखीच रुंजीही दिसते. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेत प्रतीक्षा यांनी साकारलेली जिजाऊंची भूमिकाही प्रेक्षकांच्या पसंतीस पडली. सध्या त्यांची अबोली ही मालिका स्टार प्रवाहावर प्रसारित होत असून या मालिकेलाही प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. प्रतीक्षा यांनी मालिकांसोबतच इक्बाल, वॉन्टेड, नन्हे जैसलमेर अशा हिंदी सिनेमांमध्ये त्या झळकल्यात. प्रतीक्षा यांची कोणती मालिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते? प्रतीक्षा आणि रुंजी ही मालिकेची जोडी तुम्हाला आवडली का? आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.